बाळवंत रामाची मात, आरती वाळू भावार्थी वाळू, मोह माया रेणुके आळंदी जय देवी जय देवी. शेवाळ तळण तिथं मायेचं रान, मुळ मायेचं रान. अगं तिथं ग नांद्या ऋषी माझे मार्तंड राव, मार्तंड चरणी आज मागतो ठाव, भवानी मागतो ठाव. अगं तेत लागून दिवायचा हरवाशीन भाव, आनंदी जय देवी जय देवी जय राम जय भवानी कृपाळवंत रामाची मात, आरती वाळू भावार्थी वाळू, मोह माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी.
जय असुर मर्दिनी. स्वराज्याच्या बुलंद बुरुजांनो, उद्या आम्ही आपल्या निवडक शिबंदीसह आग्र्यास निघू. आपण इथे आहात ते सावध आणि भांडते राहणे, गडकोटांचा बंदोबस्त कडकडीत ठेवणे.
महाराज, आपली सारी माणसं चिरेबंदी शिस्तीची आहेत. आपल्या शब्दात जराही कसूर होणार नाही. आपण अगदी निर्धास्त जावे आणि सुखरूप परत यावे.
कडकडीत निष्ठेची आणि स्वतःच्या संसारापेक्षा स्वराज्याची काळजी वाहणारी माणसं आहेत, मग चिंता कशाची? अशा जिवलगांच्या बळावर तेवीस काय दोनशे तीस किल्ले स्वराज्यात पुन्हा सामील करून घेऊ. आज घडीला मात्र रयतेचे होणारे हाल, मुरारबाजी सारख्या योद्ध्याला गमावणं हे काहीच स्वराज्याला परवडणार नाही. म्हणून हा समझोता.
महाराज, ग्रहण काळात सूर्य झाकवला गेला म्हणून त्याचं तेज कमी होत नाही, तो अधिक तेजाने निखरतो.
ते खरं हाय पंत काका, पण राजांच्या सांगाती शंभूराज बी तवा. आम्ही आग्र्याला जातो आहोत ते स्वराज्य विस्ताराचं राजकारण मनी ठेवूनच. साधलं तर राजकारण, नाही तर शिक्षण, आमचं आणि शंभूराजांचंही.
आग्र्यात बादशहा औरंगजेबाच्या पन्नासाव्या वाढदिवसाची मोठी धामधूम चालू होती. शंभूराजांना घेऊन महाराजांनी भवानीचं दर्शन घेतलं, आऊसाहेबांना दंडवत घातला आणि महाराज निघाले. आऊसाहेबांनी थरथरत्या हातानंच आशीर्वाद दिले. जणू त्यांचं हृदय खंडेरायाला आणि भवानीला विनवीत होतं, म्हणत होतं, माय बापांनो, लेकरांना सुखरूप न्या आणि सुखरूप परत आणा. सारा सारा भरोसा तुमचाच. महाराज निघाले. त्यांनी तापी आणि नर्मदाही ओलांडली आणि यमुनेच्या प्रदेशात पाऊल ठेवलं. शंभूराजही आजूबाजूचा प्रदेश, माणसं, भाषा सार सार बारकाईनं निहाळत होते. अखेरीस सारा लवाजमा आग्रा शहरात दाखल झाला आणि ऐन आग्र्याच्या दरबारात,
होशियार!
गोर बर्रावस कसीरुल इक्तिदार मुजफ्फरुल ममालिक हुकमत पना जिल्ले सुबानी अबुल मुजफ्फर मुहिउद्दीन मोहम्मद औरंगजेब आलमगीर.
रामसिंग, इथे आमच्या सामने या.
राजा जी, क्या हुआ? आप आलमगीर बादशाह के दरबार में है.
या दरबारात आम्हाला इतक्या मागे उभं केलं जातं, हा आमचा अपमान नाही तर काय आहे रामसिंग?
राजा जी, ये दरबार की रीत है.
दरबार की रीत? रामसिंग, हे आमच्या सामने उभे आहेत ते कोण जाणता आपण?
जी, जसवंत सिंह राठौड़.
तुमच्या आलमगीराचा हाच सरदार आमच्या मावळ्यांच्या पराक्रमाचा तडाखा सहन न झाल्याने कोंढाण्या खालून पळून गेला होता. रामसिंग, आम्ही इथे आलो ते मराठ्यांचे स्वतंत्र राजे म्हणून, तुमच्या बादशहाचे मनसबदार किंवा मांडलिक म्हणून नव्हे.
क्या हुआ राम सिंह? सिवा के तेवर क्यों चढ़े हुए हैं?
गुस्ताखी माफ आलमपनाह, दरबार के तौर तरीकों से राजे शिवाजी नए हैं, इसलिए जरा.
राम सिंह, तो सिवा को दरबार के तौर तरीकों से वाकिफ कराओ.
रामसिंग, दरबाराचे रीतिरिवाज समजावा तुमच्या बादशहांना. आम्ही कोण आहोत आणि काय आहोत हे तुमचे वडील, तुम्ही आणि तुमचे बादशहाही चांगलेच जाणतात. आम्ही स्वराज्याचे राजे आहोत हे ध्यानात ठेवा.
स्वराज? कौन सा स्वराज? हमारे मुगलिया तख्त की रोशनी के सामने तुम्हारा स्वराज का दिया कुछ नहीं है. और रही बात राजा होने की, तो आलमगीर किसी को राजा नहीं मानते. राम सिंह, कह दो सिवा से अपनी हद में रहे. वह सिर्फ एक जमींदार है और हम आलमगीर बादशाह.
जमीनदार? रामसिंग, आम्ही स्वराज्याचे स्वामी आहोत. स्वराज्य जे आमच्या जिगरबाज मावळ्यांनी त्यांच्या तलवारीच्या धारेवर, रक्ताच्या आणि घामाच्या थेंबावर मिळवले. रणांगणावर पराक्रमाचा भगवा गोंधळ घालून आमच्या रणवीरांनी या तुमच्या बादशहाच्या सरदारांना पळता भुई थोडी केली. हे तुमचं मुघलशाहीचं गर्वाचं आभाळ आमच्या मावळ्यांनी विराशिरीनं झुकवलंय.
राजा जी, राजा जी, शांत हो जाइए, शांत हो जाइए.
दूर व्हा रामसिंग, आम्ही ती आग आहोत जी गुलामगिरीला जाळून भस्मसात केल्याशिवाय शांत होत नाही.
राम सिंह, सिवा को मुगलिया तख्त की ओर से आलमगीर खिलत पेश करते हैं.
राजा जी, राजा जी, आलमपनाह की खिलत कबूल कीजिए, शांत हो जाइए.
रामसिंग, तुमच्या बादशहाची खिलत आम्हाला नामंजूर.
या तुमच्या बादशहाच्या भरजरी झुली अंगावर घालून दरबारात कुर्निसात करायला हा शिवाजी राजा म्हणजे कोणाचा गुलाम नाही. या असल्या झुली तुमच्यासारख्या स्वाभिमान घाण ठेवणाऱ्या सरदारांना शोभा देतात. तलवारीच्या धारेवर मातृभूमी मुक्त करणाऱ्यांच्या गळ्यात फक्त आई भवानीची कवड्याची माळच शोभा देते. चला शंभूराजे.
राजा जी, राजा जी, ऐसे यहां से जाना उचित नहीं, आप रुक जाइए.
रामसिंग, तुमच्या बादशहाला आमचं मस्तक उडवायचं असेल तर त्याने ते खुशाल उडवावं. स्वतःला बादशहा म्हणवणाऱ्या मात्र राजकारणाची जराही उमग नसणाऱ्या या तुमच्या बादशहाच्या दरबारात आता आम्ही थांबणार नाही. हा मराठ्यांचा बाणा आहे, मोडेल पण वाकणार नाही. चला शंभूराजे.
राजा जी, राजा जी रुकिए, राजा जी.
राम सिंह, दरबार बरखास्त.
धरणी दुभंगून तप्त ज्वालामुखी उसळावा तसाच महाराजांचा स्वाभिमान औरंगजेबाच्या ऐन दरबारात उसळला. महाराज म्हणजे साक्षात प्रलयंकारी रुद्र. बादशाही दरबारातल्या खोट्या इभ्रतीच्या भिंती महाराजांच्या सिंह गर्जनेनं धडाधडा कोसळल्या. महाराजांच्या रौद्र रूपानं शंभूराजेही क्षणभर स्तिमित झाले आणि घात झाला. औरंगजेबानं आपला विखारी डाव टाकला. महाराज नजर कैदेत पडले. आग्र्याचा कोतवाल फुलाद खानाच्या हजारो समशेरी महाराजांच्या शामियान्याबाहेर पहारा देऊ लागल्या. महाराजांनी सारी परिस्थिती ओळखली आणि महाराज आजारी पडले. खरेखुरे नव्हे, अगदी जाणून बुजून. आणि मग
राज, मोहर काय करायचं? दिवसा गणिक ह्यो आग्र्यातला फास आवळत चाललाय बघा. आपण आजारी असल्याचा बनाव रचला तवापासून इथल्या फकीरांना आणि बाकीच्यांना मेवा मिठाई धाडतोय आपण. त्याचा
त्याचा फायदा होणार हिरोजी.
राजे, आपली राजनीती आमच्या हळूहळू लक्षात येत आहे. पूर्वी मिठाईचे पेटारे बाहेर जाताना अगदी निक्षून तपासणी व्हायची, मात्र आता त्यात ढिलाई झालेली आहे हे नक्की.
पंत, आम्ही ह्याच गोष्टीचा फायदा घेणार आहोत. फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहतो आहोत. कारण जिथे तलवारीची धार कामी येत नाही तिथे बुद्धीची धार वापरावी लागते.
महाराज, कुंवर रामसिंह येत आहेत.
यावं यावं भाईजी.
राजाजी.